बीडच्या संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना मोक्का लावण्यात आलाय. संघटित स्वरूपात गुन्हेगारी केली असल्यानं हा मोक्का लावण्यात आला असून यामुळे पोलिसांना तपासासाठी सहा महिन्यांचा वेळ मिळणार आहे. तसंच आरोपींना आता जामीन मिळवणं अवघड होणार आहे. दरम्यान mcoca कायद्याविषयी कायदेतज्ञ अनिकेत निकम यांच्याकडून जाणून घेतले आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांनी.
आपल्यासोबत ॲडव्होकेट अनिकेत निकम निकम आहेत. आता ह्या बीड प्रकरणातील आरोपींना मोक्का लावलेला आहे. काय नेमका कायदा आहे, काय स्वरूप आहे, याविषयी थोडीशी माहिती द्या.
mcoca कायदा हा तत्कालीन maharashtra सरकारने एकोणीसशे नव्याण्णवमध्ये आणला होता. संघटित गुन्हेगारीला वचक बसवण्यासाठी हा गुन्हेगारी प्रतिबंधक कायदा, ज्याला आपण mcoca म्हणतो, याचा वापर केला जातो. आणि हा कायदा लावण्या अगोदर काही निकष असतात. ते म्हणजे जर आरोपी एकपेक्षा जास्त पाहिजे, नंबर दोन, या आरोपींनी संघटितरित्या सिंडिकेट म्हणून एखादा गुन्हा केला असला पाहिजे आणि या आरोपींच्या विरोधात, त्यातल्या एकाही आरोपीच्या विरोधात गेल्या दहा वर्षात दोनपेक्षा जास्त दोषारोपपत्र दाखल असले पाहिजेत. जर अशा स्वरूपाचे निकष असतील तर आरोपींच्या विरोधात mcoca कायद्याअंतर्गत कारवाई करता येते. किमान पाच वर्षापर्यंतची शिक्षा ते जन्मठेपेची शिक्षापर्यंतची तरतूद आहे. त्याचबरोबर किमान काही प्र-, काही प्रकारांमध्ये किमान तीन वर्षाची शिक्षा, म्हणजे तुम्ही एखाद्या आरोपीला मदत केली असेल तर किमान तीन वर्षापर्यंतची शिक्षा, अशा स्वरूपाची तरतूद आहे. त्याचबरोबर दंड देखील न्यायालयाला ठोठावता येतो, जे किमान पाच लाखाचं असतं. त्यामुळे कडक, अ, स्वरूपाची शिक्षा कायद्यात अंतर्भूत केलेली आहे. तसेच कलम एकवीस अंतर्गत न्याय कायद्यात असं अभिप्रेत आहे की सहजासहजी आरोपींना ज्यांच्याविरुद्ध मोक्क्याची कारवाई केली जाते जामीन मिळू नये. याचा अर्थ असा की सकृत दर्शनी जर mcoca अंतर्गत त्यांनी गुन्हा केल्याचं निष्पन्न होत असेल किंवा सकृत दर्शनी दिसून येत असेल तर त्यांना जामीन देऊ नये, अशा स्वरूपाचा, अ, कलम या कायद्याअंतर्गत आहे. त्यामुळे mcoca लावल्यानंतर आरोपींना सहजासहजी जामीन मिळत नसते. असं अभिप्रेत नाही की मोठे गुंड छोटे गुंड असं काही कायद्यात, अ, विश्लेषण किंवा डिस्टिंक्शन नाही आहे. गुंड हा गुंडच असतो आणि जर केलेली, केलेलं कृत्य हे एक संघटित स्वरूपाचं गुन्हा असेल आणि ह्या टोळीचं एक वावर असेल तर निश्चितपणे तो कुठलाही गुन्हा असो, मग तो मर्डर असेल, खंडणीचा असेल, डेकॉइटी असेल, जे काही असेल, त्यांच्या विरुद्ध mcocaचा प्रोव्हिजन्स लावतायत.
Okay. Mangesh, Krishnat Patil, Zee Media, Mumbai.